तर वाल्मिक कराडचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल झालाय. गोळीबार प्रकरणातील आरोपी सनी आठवले सोबतचा कराडचा व्हिडिओ समोर आलाय. सनी आठवले या धनंजय मुंडेंसोबत फोनवर बोलत असल्याचा व्हिडिओ दिसतोय. यापूर्वी कराड आणि आठवलेची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. दरम्यान या व्हायरल व्हिडिओची एनडीटीव्ही पुष्टी करत नाहीये. तर बीडमध्ये राजकारणी रूपी साप आहेत, त्यांना ठेचून काढण्याची वेळ आली आहे असं वडेट्टीवारांनी म्हटलं. तर कोणी असू दे, दोषीला ठेचून काढलंच पाहिजे असंही वडेट्टीवार म्हणाले. तर बीडचा करता करविता कराडच आहे असं देखील आव्हाड म्हणाले.
बीड म्हणजे अ, सापांचा बीड असतो ना, तसा तो राजकारण्यांचा सापाचा बीड झालेला आहे. खरं म्हणजे आत्तापर्यंत धनंजय मुंडेंना सहआरोपी करण्याची आवश्यकता होती, आहे, हे सर्व शोधला, सीडीआर चौकशी केली, आता मुख्यमंत्र्यांनी चौकशी बंद करून टाकली. उद्या त्या बीड जिल्ह्यामध्ये निरपराध लोकांचे, शेकडो लोकांचे बळी पडतील, बळी जातील, त्याला जबाबदार कोण असणार? म्हणून सरकारनं लक्ष घातलं पाहिजे. आणि ते जे काही गुन्हेगारी आहे बीडची, कोणी असू देत, ते ठेचून काढण्याची ताकद सरकारने दाखवली पाहिजे.
अहो, मी पहिल्या दिवशी सांगितलेला की ह्याचा करता करविता हा वाल्मिक कराडच आहे. जेव्हा कोणी बोलत नव्हतं, कोणीही बोलत नव्हतं, तेव्हा जितेंद्र आव्हाड बोललेला की अवादा कंपनीचा खंडणी आणि संतोष देशमुखचा हत्या याच्या मागचं ब्रेन कोण आहे, तर तो वाल्मिक कराड आहे. खोक्या बोक्या टोक्या मोक्या याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, पण पोलिसांची लाजच घालवली त्यांनी. काहीतरी टी व्ही नाही, कोणाला कोणाला मिळाला तो? अ एका टी व्ही चॅनलला मिळाला आणि पोलिसांना मिळत नाही. म्हणजे म्हणजे आता तर वाल्मिक कराड कुठे कुठे राहिला याचे लिस्टच येते माझ्याकडे. तो खेडमधल्या एका अनधिकृत रिसॉर्टमध्ये चार दिवस राहिला होता. तिथे तो मस्त पोहत होता, मटण बिटन खात होता, मालक त्याच्या सेवेला जात होता.